आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. ठाणे शहर गुन्हे शाखा घटक 5 वागळे यांनी केलेल्या विशेष कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त कार्यालय ठाणे येथे पत्रकार परिषद. विभागीय संपादक योगेश नवगिरे, Active Marathi News, Thane.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.